जय भीम मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. हे बघा, एक फेमस म्हणून हे एक तळं आहे. या तळ्याला Ramala talav असं म्हटले जाते आणि याचा देखावा इथून आहे ना, मुलं आणि ज्यांना जे हौशी आहे ना ते सुद्धा इथं बघतात. आणि हे बघा, हे जे का याला काय म्हणतात, शामृग बहुतेक, माहीत नाही, पण मला तर असं वाटत आहे का हे शामृगच आहे म्हणून. आणि उशीर झाला, मी सब्जी भाजी मार्केटला आलेली आहे, नाहीतर मग थोडं मी जास्तीत जास्त आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करते चंद्रपूरमध्ये काय आहे. आणि हे सगळं मी तुम्हाला वारंवार लक्षात आणून देत आहे की ह्या चंद्रपूरला महत्त्व म्हणजे हा एक आदिवासी एरिया असून आदिवासी एरिया असून याला एवढं महत्त्व का बरं आलं, कारण इथे बाबासाहेबांनी नागपूरवरून सरळ मग चौदाला बहुतेक चौदाला नागपूरला दीक्षा घेतली आणि पंधराला मग चंद्रपूरला. आणि जे मागास, अति मागास तर हा जिल्हा होताच. म्हणजे इथे पीक उत्पन्नसुद्धा आत्ताही पण जमिनीमध्ये असं उगवत नाही की हे का म्हटलं जे जसं कापूस, तुरी, सोयाबीन असं पीक उत्पन्न नाही आहे, तर एक निव्वळ भाताचं उत्पन्न, म्हणजे एवढं कमी या इथली जमीन आहे. आणि पण व्हॅल्यू बाबासाहेबांनी इथे दीक्षा घेतली तेव्हापासून एवढी या जमिनीला व्हॅल्यू आलेली आहे आणि एवढं या जिल्ह्याचं औद्योगिकरण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे या जिल्ह्याचा कायाच पालट झालेला आहे. म्हटलं ना, डब्ल्यू शेलसारखे इथे हे आलेले आहे, कोळसा खदान आणि paper mill, M I D सीसारखे projects Maharashtra शासनाचे असं. तर त्याच्यामुळे म्हणजे जमीन जरी सुपीक नाही राहिली ना, तर जमिनीची म्हणजे किंमत खूप आहे. जे की यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये जमीन खूप सुपीक आहे. यवतमाळ झालं, अमरावती झालं, पण तिथल्या जमिनीला किंमत नाही आहे आहे जशी इथे इथल्या जमिनीला. त्याचप्रकारे नागपूरला, नागपूर म्हणजे तिथे कास्तकारी जरी केल्या नाही जात, पण शासनाचे जिथे उपक्रम, एक प्रकारचं आपल्या महाराष्ट्राची उपराजधानीच म्हणायला हरकत नाही ना चंद्र नागपूर म्हणायला हरकत नाही आहेच ना. तर अशी म्हणजे त्या जमिनीला सोन्याचा भाव आला. आता नागपूरचं तर मला काही आयडिया नाही आहे, पण आता यवतमाळला माझी जमीन असल्यामुळे आणि अमरावती हे इकडला भाग खूप सुपीक आहे, पण तरी चंद्रपूर नागपूरच्या एरियासारखा इकडल्या जमिनीला जी क किंमत आहे ती यवतमाळला तर नाहीच्याच बरोबरीला आहे किंमत, कारण आहेच नाही, मुळात किंमतच नाही आहे यवतमाळच्या जमिनीला. आहे पण खूप कमी, जे की आता मी जर म्हणते की माझी जमीन मी काढते म्हटलं आणि इकडे जर चांगल्या डायव्हर्शन, चांगल्या लोकेशनचा जर प्लॉट घेतो म्हटलं ना, तर त्या जमिनीमध्ये म्हणजे हजार स्क्वेअर फूटचा प्लॉटसुद्धा येणार नाही, एवढी तिथे जमिनीला किंमत नाही. पण जमीन खूप सुपीक आहे, पण व्हॅल्यू नाही, जसं औद्योगिकरण नाही. यवतमाळ जिल्हा खूप मागास जिल्हा आहे, फक्त तिथे काय शेतीच्या याच्यावर तर तिथलं उत्पन्न आहे. आणि शेतीतलं म्हटलं तर पाणी काही काही विभागामध्ये पाणीच नाही. जसं की माझं जे गाव आहे तर त्या गावात तर जे लहानपणी आता हे हे बघा, हे चंद्रपूर याच्यामध्ये हे जर तलाव दिसते, असं तर म्हणजे त्या पिरियडला स्वप्न नव्हतं, म्हणजे रात्र रात्र जात होतं प्यायचं पाणी आणायला. तर अशा प्रकारचा तो मागासलेला असल्यामुळे जिल्हा, तिथल्या जमिनीला किंमत नाही आहे जशी इथलं याला आहे. मित्रांनो, तलाव म्हणून म्हटले जाते आणि दुपारच्या वेळी किंवा सकाळी तर आणखीनच बघण्यासारखं राहते. सायंकाळच्या परत म्हणजे आता आता नाही आहे, पण खूप ज्यावेळेस इथलं हे राहते आणि ते खूप बघण्यासारखं राहते. तर मी नक्कीच आहे ना तुम्हाला जेवढं माझ्याच्यानं शक्य होते तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. मी नंतर तुम्हाला दाखवेलच. आता मी थोडी मार्केटमध्ये आले तर हे थोडं चांगलं वाटलं आणि थोडा वेळ होता म्हणून मी काढलं. चला भेटूया, बाय, नमस्कार. कसा वाटला व्हिडिओ तो नक्की सांगाल मला. Thank you so much.